निरोगी आरोग्यासाठी कायम लक्षात ठेवा हे आरोग्य टिप्स. डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्याल तर ते तुमचे रक्त शुद्ध करते, तुमचे शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक आणते. पांढरे मीठ, साखर आणि मैदा याचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. रात्री प्रकाशासाठी नेहमी पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा. इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि गरम करून थंड करा. नंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरे होण्यास मदत होते. सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीपासून खूप आराम मिळतो. ज्या लोकांना बीपीचा त्रास होतो त्यांनी रोज नाश्त्यामध्ये खजूर खावेत. रात्री अर्धा चमचा हळद पावडर दुधात मिसळून प्यायल्याने व्यक्तीचे वृद्धत्व लवकर येत नाही आणि संपूर्ण चेहरा तरुण होतो. व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि दातात अधूनमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारात संत्री, गाजर आणि चेरी खाणे सुरू करा. गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, कारण यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होतात. आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज करा. यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि शरीरात चपळता येते. हिरड्यांमधून रक्तस्राव होत असल्यास लवंगाच्या तेलात कापूस भिजून हिरड्या आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. खजूर एक असे फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे खूप महत्त्वाचे आहे. एक चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन वाढते. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री एक ग्लास दुधात 2 चमचे मध मिसळून प्यावे. यामुळे वजन लवकर वाढेल. रात्री नाभीमध्ये खोबरेल तेल किंवा बदामाचे तेल लावून झोपल्याने चेहऱ्यावर आणि शरीरावर चमक येते. नाभीमध्ये ऑलिव्ह ऑइल लावून झोपल्याने कंबरदुखी आणि पोटाच्या आजारांपासून आराम मिळतो. आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस प्यायल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. आपल्या मुलांना फळे आणि संपूर्ण धान्य आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील. दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. दुधाचा चहा प्यायल्याने गॅस, ॲसिडिटी आणि उच्च रक्तदाबासारखी समस्या उद्भवू शकतात. आले आणि डाळिंबाचे दाणे मिसळून चटणी बनवून दुपारी जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास थांबतो. थंडीत जास्त डोक्यात कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावल्याने कोंडा दूर होतो. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावली तर ती सुरकुत्या मुरमापासून बचाव करते आणि तुमचा चेहरा चमकदार होतो. सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारांपासून सुरक्षित राहतो. भिजवलेले बदाम आणि अक्रोडाचे सेवन करा, यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे.
जर तुम्ही प्रोटीनसाठी मांस खात असाल तर तुमच्यासाठी मूग चांगला पर्याय असू शकतो, कारण मुगामध्ये मांसपेक्षा जास्त प्रोटीन असते. जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. जर हलक्या पिवळ्या रंगाची लघवी येत असेल तर समजावे की शरीरात पाण्याचे प्रमाण चांगले नाही. दुधासोबत मीठ आणि सर्व प्रकारच्या आंबट पदार्थाचा वापर करू नका. दूध नेहमी रिकामे प्यावे. चहासोबत हळद खाऊ नका, ते शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे चहासोबत हळदीचे प्रमाण जास्त असल्यास कोणत्याही वस्तू खाऊ नका. अननसाचा रस स्टोन दूर करण्यास मदत करतो.